मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, माजी पंतप्रधान atal bihari vajpayee यांची शंभरवी जयंती या निमित्ताने भाजपच्या वतीने नागपुरात atal bihari vajpayee जन्मशताब्दी समारोह व भव्य जाहीर सत्कार कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की, मी राजकारणात येईल असं कधीच वाटलं नव्हतं. वकिली करायचं ठरवलं होतं. वडिलांच्या मृत्यूनंतर विद्यार्थी परिषदेचं पूर्ण काम करत होतो. विद्यार्थी परिषदेत असताना त्यावेळेला कारसेवक म्हणून मी अयोध्येत गेलो. त्यावेळी आम्ही सगळे बदायूच्या जेलमध्ये होतो. सुनील आंबेकरांनी भाजपात काम करायचं असं निर्णय घेतल्याचं सांगितलं. मी तेव्हा मला राजकारणात काम करायचं नाही असं त्यांना मी सांगितलं. तरी पण नितीन गडकरी, गोपीनाथ मुंडे या वरिष्ठांनी मला सांगितलं की आपल्याला भाजपमध्ये काम करायचं आहे, मला निवडणुकीची तयारी कर असं मला सांगितलं. माझं एकोणीसशे ब्याण्णवला एकवीस वय पूर्ण झालं. त्यानंतर मला वार्ड क्रमांक एकोणसत्तरमधून नगरसेवक म्हणून निवडणूक लढविण्यास सांगितले आणि निवडून आणले. नगरसेवक झालो. तो दिवस कालच घडल्यासारखं वाटत आहे. यानंतर मुख्यमंत्री झालो, विरोधी पक्षनेता झालो. नितीन गडकरी, गोपीनाथ मुंडेचा मोठा पाठिंबा यावेळी मला होता, असेही देवेंद्र फडणवीस यावेळी म्हणाले. आज आमचा सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. मी सत्कार करणं टाळतो, मात्र आज सत्कार स्वीकारत असताना दोन भावना माझ्या मनात होत्या. ज्यांच्याकडे पाहून मी राजकारणात आलो त्या अटलजींच्या जन्मशताब्दी हा सत्कार होत आहे. ज्यांचं मार्गदर्शन माझ्यासाठी महत्त्वाचं असतं अशा नितीन गडकरींच्या हस्ते माझा सत्कार झाला. त्यामुळे घरच्या माणसाच्या हाताने सत्कार झाल्याने मी तो स्वीकारला. तसेच फडणवीसांनी सांगितले की, सुप्रिया सुळे म्हणाल्या होत्या, अकेला देवेंद्र क्या करेंगा, पण मी एकटा नव्हतो, आमचे कार्यकर्ते, नेते माझ्यासोबत होते, असा टोलाही देवेंद्र फडणवीसांनी लावला. ते पुढे म्हणाले की, पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या एक है तो सेफ है या मंत्रांनी राज्यात जादूचं काम केलं. लाडकी बहीण, शेतकरी यांनी जादू केली. आपण निवडून आलो. भगवान देता है तो छप्पर फाड के देता है, असे देवेंद्र फडणवीस यावेळी म्हणाले. तर ही होती मित्रांनो atal bihari vajpayee यांच्या शंभरवी जयंती या कार्यक्रमात बोलताना मुख्यमंत्र्यांनी सांगितलेली माहिती. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.